मित्रांनो गुड मॉर्निंग. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आई आणि मुलांच्या एक नात्याबद्दल बोलणार आहे. मित्रांनो तुम्ही जरी बऱ्याच काही छोट्या छोट्या जरी चुका असेल ते आई जी आहे तिला लवकर माफ करून देतात, कारण की तिला माहीत आहे की तिचा एक मुलगा जर तो संस्कारी असेल, जर चांगल्या वागणुकीचा जर असेल तर तो कधीही चुकीचा वागणार नाही. परंतु हीच गोष्ट घरी जर मग ते बायको जर असेल तर ती हे सगळं सहन करत नाही. जर मुलगा जर म्हटलं ना की संस्कारी जर वागणुकी जर चांगला जर असेल तर अशा वेळेस बायकोला तिच्या बघण्याच्या दृष्टिकोनानं त्या चुका तिला वाईट वाटतात आणि लवकरच माहेरी निघून जाते. मला सांगायचं फक्त एवढंच आहे की या दरम्यान जेव्हा आई चुका छोट्या छोट्या मुलगा म्हणून म्हणायचं नाही आम्हाला की ते तो तिचा मुलगा आहे बा म्हणून तिच्या चुका लपवून घेत आहेत बा म्हणून, परंतु एक बायको म्हणून तू तिच्या चुका का बरं नाही लपवून घेत? जर मुलगा जर चांगला असेल तर मी तेच बोललो ना, जर मुलगा जर चांगला असेल तर तिच्या चु चुका लपवायला छोट्या छोट्या काय अडचण जात आहे? का बरं तुम्ही लोक लगेच माहेरी निघून चालले आता मागचा पुढचा विचार न करता? लग्नबंधनात तुम्हाला यासाठी बांधलं नाही जात की तुम्ही लगेच माहेरी निघून जायला हवं आहे म्हणून. लग्नबंधन हे कायमचं आयुष्याचं जेव्हा असतं तर मग का बरं सोडून जाता एकमेकाला? विशेष करता स्त्रिया, आमच्याकडला हा प्रकार आहे, मी जे घडतं आहे तेच सांगत आहे. आमच्या भागात अशा बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत, त्याच्यावर मी हा थोडा बोलायचा प्रयत्न करतो आहे की का बरं तुम्ही सोडून जाता? लग्न यासाठी नाही लावून दिल्या जात आईवडिलांनी की दहा दिवसात पंधरा दिवसात आपण लग्न करून घेणे आणि आपल्या माहेरी येऊन बसून जाणे. मग यापेक्षा लग्न करायचंच नाही ना. याच विपरीत मी दुसऱ्या बाजूने देखील बोलणार आहे, एका बाजूने बोलणार नाही, केवळ मुलाची दू बाजू आहे बा म्हणून, मुलीच्या बाजूकडूनही जर बोलणार आहे. जर मुलीची जर बाजू असेल, मुलगी जर आपल्या बाजूने जर चुकत नसेल तर तिला पण मुलाकडल्या लोकांनी त्रास देण्याचा प्रयत्न करू नये. तुमच्या घरी आलेली मुलगी ही तुमची आहे, तुमच्या कुटुंबातली झालेली आहे. तिचं लग्न यासाठीच लावून दिलेलं जातं, एक ना एक दिवस ते मुलीच्या आईवडिलांना देखील माहिती असतं की आपली मुलगी आता दुसऱ्या घरी जाणार आहे म्हणून, आणि तिला विश्वास असतो की हे सध्याभर माझ्याकरिता नवीन नवीन आहे आहे आणि इथले लोक मला कसे वागवतील. हा पण तिच्या मनामध्ये एक विचार असतो, घरचे लोक कसे आहे कसे नाही माहीत नाही, माझ्याशी जोडून घेतील का नाही माहीत नाही. तर तिच्या चुकांना देखील मी हेच बोलणार आहे, जर मुलगी चांगली वागणुकीची आणि संस्कारी जर असेल थोडीफार, पाचही बोटं सारखे नसतात, परंतु निभवून नेणारी आणि निभवून नेणारा व्यवस्थित निभवून नेतो. या सर दरम्यान मी एकच गोष्ट बोलणार आहे की जेव्हा तुमची किंवा तुझी आई त्या छोट्या मोठ्या चुका लपवून नेऊ शकते, एक बायको म्हणून किंवा एक नवरा म्हणून तुम्ही एकमेकांच्या चुका का बरं लपवू नाही शकत? या तुमचे आईवडील तुमच्या चुका लपवतात. किती लाजीरवाणी गोष्ट म्हणावी ही. मला या व्हिडिओमध्ये फारसं जास्त काही बोलायचं नाही, फक्त एवढंच बोलायचं आहे. विशेष करता आमच्या बाजूनं ज्या घटना घडत आहे मी त्याच बाजूवर थोडं बोलणार आहे, मुलीच्या बाजूने थोडं मी कमी बोलणार आहे. फरक फरकाचा विषय नाही मित्रांनो, इथं मुलीच्या बाजूने देखील मी बोललेलो आहे. तुम्ही नीटपणे ऐकलं देखील असेल की मुलीची जर चूक नसेल तर मुलांनी तसं वागू नये, तिच्या त्याच्या घरच्यांनी तसं वागू नये आणि मुलीच्या देखील चुका तिच्या सासूनं सासऱ्याने माफ करायला हवं आहे. परंतु मुलाच्या पण बाजू ऐकून घ्यायला पाहिजे, लगेचच माहेरी न निघून जायला पाहिजे असं मला वाटतंय. लग्न मी बोललो ना की यासाठी लावून दिलेलं जात नाही तुमचं की तुम्ही लगेच माहेरी निघून जाताय म्हणून आपल्या आईवडिलांकडे. तिला जर त्रास होत असेल तर ते एक वेगळी गोष्ट आहे. तिला जर फार त्रास होत असेल तर ठीक आहे, तिचं निघून जाणं साहजिकच आहे. तुमचा त्रास सहन करायला तुमच्या घरी आलेली नाही ती, त्या मुलाच्या घरी त्या मुलाच्या घरी ते आलेली नाही आहे तिचा त्रास सहन करायला. मी हे देखील बोलणार, मी म्हटलं ना मी एकाच बाजून नाही बोलणार आहे, मी दोन्ही बाजूनं बोलणार आहे. निक्की तंबोळीसारखं माझं वागणं नाही आहे ना, रितेश देशमुख सरांसारखं माझा निर्णय घेण्याची म्हणजे एक वेगळी पद्धत आहे. त्यांना तर ते बिग बॉसने देखील नीटपणे बाजूने घेतली म्हणा, त्यावर काय आहे एकदम छान भाष्य करायचं. एवढं सांगणार मित्रांनो की हे नव नवीन आताचे जे लग्न झालेले जोडपी आहे हे लवकरच त्या बाबतीत घटस्फोटाच्या निर्णयावर येतात. विशेष करता बायको म्हणून छोट्या मोठ्या चुका झाल्या की लगेच आपल्या बॅगा भरतात आणि माहेरी निघून चालल्या जातात. असं नाही करायला हवं असं मला वाटतंय. त्या जागी योग्य विचार करायला हवा एवढंच माझं सांगणं आहे. आणि मुलांना देखील हेच सांगणं आहे की मुलगी जर जात असेल आणि मुलाची जर चूक असेल तर त्या मुलीला अडवा, तुमची चूक लगेच मान्य करून घ्या. चूक मान्य केल्याने कोणी लहानाचं मोठं होत नसतं, हे प्रत्येकाने लक्षात ठेवावे. कदाचित माझं बोलणं प्रत्येकाला पटत देखील नसेल, नाही पटलं तरी ते तुमची इच्छा, कारण की चांगलं घेणं देणं तुम्हाला कळत नसतं शेवटी.
शेवटी प्रत्येकाचं एक आपापलं आयुष्य आहे, ज्याचं त्यांनी ठरवावं. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मला एवढं सांगायचं होतं. नवीन नवीन लग्न झालेल्या नवरा बायकोला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. पण एकच सांगणं आहे की आपला संसार नीटपणे टिकवा आणि बायको जर माहेरी जात असेल तर तिला अडवा की मुलांनी ती चूक सहन करून घ्यायची नाही, परंतु माफी देखील मागून घ्या. जर मुलाची जर चूक असेल, बायकोची जरी चूक असेल तर बायकोने माफी मागून घ्यावे, परंतु माहेरी न जावे, एवढंच माझं महत्त्वाचं सांगणं आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.